नमस्कार, Geeta's Recipe परिवारात तुमचे स्वागत आहे. आज Geeta's Recipeमध्ये पेठा कसा करायचा ही रेसिपी पाहणार आहोत. आता आपण रेसिपीला सुरू करूया. इथे मी अर्धा किलो कोहळा घेतलेला आहे, त्याचे साल काढायचे आहे. साल काढून त्याचे असे तुकडे करायचे आहेत आणि त्याच्या बिया काढायच्या आहेत. बिया काढून असे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. तेव्हा असे मोठे मोठे तुकडे करायचे आणि काट्या चमच्याने त्याला असे छिद्रे पाडायचे. असे छिद्रे पाडल्यानंतर एका बाउलमध्ये एक पाव चमचा चुना घ्यायचा आणि रात्रभर हे त्यात भिजत घालायचं आहे. सकाळी उठून स्वच्छ पाण्यानं धुवायचं आहे. हे चुन्याचं पाणी हे स्वच्छ धुवून काढायचं आहे आणि एका भांड्यात पाणी उकळायचं आहे आणि त्याच्यामध्ये हा कोहळा उकळायला ठेवायचा आहे. कोहळा जरा चांग शिजवून घ्यायचा आहे आणि हा गाळत घाल घालायचा आहे. अर्धा किलो साखर घेतलेली आहे आणि त्यात अर्धा पेला पाणी घातलेलं आहे आणि आता ही साखर विरघळून घ्यायची आहे. साखर विरघळून घेऊन त्याच्यात हा कोहळा टाकायचा आहे आणि जोपर्यंत असं घट्ट पाक होत नाही तोपर्यंत हा कोहळा त्यामध्ये शिजवून घ्यायचा आहे. तेव्हा आता हे पाक आलेला आहे. आता हा गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद करून दिवसभर आपण हे ठेवलेलं होतं आणि एक आता चाळण घेऊन त्याच्यावर हे सुकवायला ठेवायचं आहे. हे रात्रभर असं सुकवून द्यायचं आहे. हे बघा, आपला हा पेठा आता तयार झालेला आहे.